नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या 14 नोव्हेंबरच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता सिंधू ही राघवला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेली असते आणि नर्सच्या वेशात येत सिंधू आता राघवला म्हणते की तुमच्या काही टेस्ट कराव्या लागतील आणि त्यासाठी तुम्हाला शेजारच्या रूममध्ये न्यावे लागेल. तेवढ्यात आता तो राखण करत असलेला हवालदार म्हणतो की मी येतो की मग. तर आता सिंधू म्हणते की तुम्ही कशाला, मी नेते ना त्यांना एकटी, मी नेईल त्यांना बरोबर, तुमची काही गरज नाही वाटत मला. हवालदार म्हणतो की अहो त्यांना एकट्यांना सोडायचं नाही असा आम्हाला आदेश आहे. हसतच सिंधू त्या हवालदाराकडे बघते आणि म्हणते की अहो मी काय तुमच्या पेशंटला पळून घेऊन जाणार आहे की काय? टेस्ट करायला एकाच हॉस्पिटलमध्ये मी फक्त त्यांना बाजूच्या खोलीत घेऊन जाऊ राहिले. हवालदार म्हणतो की तुमचं बरोबर आहे मॅडम, पण त्यांना एकटं सोडायचंच नाही आहे, हा आम्हाला आदेश आहे. तेव्हा आता मी येतो तुमच्याबरोबर असे हवालदार बोलताच आता सिंधूचा नाविलाज झालेला असतो आणि सिंधू आता हवालदाराला म्हणते ठीक आहे मग हा ज्यूस पिऊन घ्या. तर लगेच हवालदार तो ज्यूस घेत म्हणतो की thank you madam. Sindhu आता त्या हवालदाराकडे बघत हसते आणि आता तो हवालदार एक एक घोट असा ज्यूस घेत असतो. तर आता इकडे सिंधू राघवचे सलाईन काढून राघवला दुसऱ्या रूममध्ये नेण्याची तयारी करत असते आणि तिरप्या डोळ्यांनी त्या हवालदाराकडे बघत असते. आणि ज्यूस पिऊन होताच आता सिंधू त्या हवालदाराला म्हणते झालं ना, चला मग आता. तर हवालदार तो ज्यूसचा ग्लास ठेवण्यासाठी आता शेजारीच असलेल्या टेबलकडे जातो आणि पटकन आता त्या हवालदाराला चक्कर येऊन लगेचच तो हवालदार तिथेच खाली पडतो. ते बघून सिंधू आता त्या हवालदाराची नाडी चेक करते तर हवालदार बेशुद्ध पडलेला असतो. हे कळताच आता सिंधू पटकन राघवची व्हीलचेअर घेते. राघव आता त्या व्हीलचेअरवर येऊन बसतो आणि आता दरवाजा उघडता सिंधू इकडे तिकडे बघते तर कुणाची एवढी गर्दी नसते. पटकन आता सिंधू राघवला सिग्नल देते आणि त्या व्हीलचेअरवरून राघवला घेऊन सिंधू आता बाहेर आलेली असते. आणि आता सिंधू व्हीलचेअरवरून राघवला घेऊन जात असताना समोर फाईल घेऊन धर्माधिकारी हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. आणि आता धर्माधिकारी हॉस्पिटलमध्ये येत असतानाच धर्माधिकारीला एक कॉल येतो. तर पाठीमागून राघवला घेऊन सिंधू येत असते आणि पटकन समोर असलेल्या धर्माधिकारीला बघते. धर्माधिकारीला बघता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब ही सिंधू आता राघवच्या खांद्यावर हात ठेवते तर राघवसुद्धा आता सिंधूकडे बघतो. आणि आता माणसांची ये जा सुरू झालेली असते तर धर्माधिकारी हा फोनवर बोलत असतो. तेव्हा आता सिंधू राघवकडे बघत लगेच राघवला व्हीलचेअरवरून आता शेजारच्या रूमच्या दरवाजा शेजारी आणते आणि पुन्हा आता राघव आणि सिंधू दोघेही धर्माधिकारीकडे बघत असतात. आणि आता धर्माधिकारी फोनवर बोलत लगेच धर्माधिकारी फोन ठेवतो आणि धर्माधिकारीने फोन ठेवताच आता इकडे राघव आणि सिंधू पाठीमागेच असतात. तर लगेच सिंधू ही धर्माधिकारीला आडवे जाऊन राघव समोर उभी राहते आणि आता राघवच्या अंगावरील कंबल राघवच्या डोक्यावर देऊन सिंधू आता पेशंटची काळजी घेत असल्याचे आता दाखवत असते. त्याचा मोबाईल ठेवून धर्माधिकारी आता राघवच्या रूमकडे जाऊ लागतो आणि आता धर्माधिकारी राघवच्या रूमकडे जात असताना सिंधू ही राघवला पाठमोरी उभी असते आणि तेवढ्यात धर्माधिकारी हा सिंधूला क्रॉस करून थोडा पुढे जातो आणि एकदम थबकतो. धर्माधिकारीला आता काहीतरी संशय आलेला असतो आणि तेवढ्यात आता सिंधू ही तिरप्या डोळ्याने धर्माधिकारीकडे बघते, तर धर्माधिकारी तसाच पाठमोरा पुढे जाऊन उभा असतो आणि विचार करत असतो. तेवढ्यात आता सिंधू राघवला घेऊन हा पटकन आता पुढे निघून जाते. तर आता सिंधू पुढे गेल्यानंतर धर्माधिकारी हा पाठीमागे बघतो. पुन्हा आता धर्माधिकारी विचारात पडलेला असतो आणि तसाच विचार करून धर्माधिकारी आता राघवच्या रूमकडे जाऊ लागतो आणि आता लगेच धर्माधिकारी राघवचा रूमचा दरवाजा उघडतो आणि दरवाजा उघडताच धर्माधिकारी हा समोरच्या कॉटकडे बघतो, तर कॉटवर कुणीच नसतं. राघव तिथे नसल्याचे बघून धर्माधिकारीला मोठा धक्का बसतो. धर्माधिकारीला वाटतं की कुठेतरी टॉयलेट वगैरेला गेला की काय आणि धर्माधिकारी पुन्हा दरवाजा आता बंद करून बाहेर जाऊ लागतो. तर तेवढ्यात दरवाजाच्या पाठीमागे पडलेला हवालदार आता धर्माधिकारीला दिसतो. हवालदार बेशुद्ध पडलेला बघून धर्माधिकारीला मोठा धक्का बसून अरे असे म्हणत ताबडतोब धर्माधिकारी हा पाण्याचा ग्लास भरून घेतो आणि आता धर्माधिकारी त्या ग्लासमधले पाणी त्या हवालदाराच्या तोंडावर मारतो आणि लगेच तो हवालदार शुद्धीवर येतो. हवालदार शुद्धीवर येताच धर्माधिकारी त्या हवालदाराला हात धरून उठवतो आणि म्हणतो की कुठे गेला राघव? तेव्हा आता हवालदार सुद्धा त्या रिकाम्या कॉटकडे बघू लागतो. तेव्हा आता हवालदार म्हणतो की साहेब, मी इथे ड्युटीवर होतो. धर्माधिकारी म्हणतो हो हो, तूच ड्युटीवर होता आणि खाली झोपा काढत होता, कुठे गेला राघव? हवालदार म्हणतो की अहो, मी इथे ड्युटीवर असताना एक नर्स इथे आली आणि त्यानंतर तिने राघवला शेजारच्या रूममध्ये काही टेस्ट करायच्यात म्हणून ती घेऊन जाणार होती. मला तिने ज्यूस दिला. ज्यूस पिल्यानंतर मग मला काहीच कळलं नाही. ते ऐकून धर्माधिकारीला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता लगेचच धर्माधिकारीच्या लक्षात आलेलं असतं की ती नर्स म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून सिंधूच आहे. हे दुसरं तिसरं कोणीच नसून सिंधूनेच काम केलंय. तर आता धर्माधिकारीच्या लक्षात येऊन धर्माधिकारी विचार करतो की सिंधू, मला माहीत आहे की तूच राघवला पळवून नेलंयस, पण तू काही काळजी करू नकोस, मला सुद्धा धर्माधिकारी म्हणतात. आणि धर्माधिकारी विचारात पडतो. धर्माधिकारी विचार करतो की सिंधू, आज तू खूप मोठी चूक केली आणि ती सुद्धा राघवला पळून नेण्याची. राघवला तर वाचवले तू, पण तुला कोण वाचवणार आता, असा आता धर्माधिकारीने विचार केलेला असतो. इकडे आता सिंधूने राघवला बरोबर पळवून आणत आता रत्नपारख्यांच्या घरी चोर दरवाजाने आणलेले असते. राघवला बेडरूममध्ये आणताच सिंधू आता राघवला म्हणते की राघव, अखेर तुम्ही आपल्या घरी आलात आणि आपल्या माणसांमध्ये आलात. तेव्हा आता लगेचच राघवला देखील खूप आनंद झालेला असतो आणि प्रेमाने राघव आता सिंधूला मिठी मारतो.
इकडे आता तो हवालदार शुद्धीवर येताच धर्माधिकारी त्याला प्यायला पाणी देतो आणि सगळं काही व्यवस्थित सांगायला लावतो. आता तो हवालदार सगळं काही त्यांना सांगतो, ती नर्स आली होती, तिने काय काय केलं, मला कसा ज्यूस दिला. तर आता धर्माधिकारी म्हणतो की तुला व्यवस्थित हेच घडलं, हेच असंच आठवतंय ना? तर आता हवालदार म्हणतो की साहेब, मला जे जे आठवतंय ना ते सगळं मी तुम्हाला सांगतोय. धर्माधिकारी म्हणतो की त्या नर्सला तू ओळखतो ना? तर तो हवालदार म्हणतो की साहेब, ती नर्स जर माझ्या समोर आली ना, मी तिला नक्की ओळखील. तर आता हो असे करत धर्माधिकारी पुन्हा विचार करू लागतो आणि आता धर्माधिकारी लगेच दाढीला हात लावत आता त्या विचार करतो आणि म्हणतो की मला माहीत आहे की ती सिंधूच होती आणि सिंधूशिवाय हे काम कुणीच करू शकत नाही. धर्माधिकारी म्हणतो की मला माहिती आहे हे काम सिंधू फक्त तुझं आहे, पण मी तुला सोडणार नाही, बघ आता मी काय करतो ते. इकडे आता राघव हा घरी आलेला असतो आणि राघव घरी येताच आता काकू राजेश्रीला खूप आनंद झालेला असतो. पटकन आता राजेश्री ही राघवकडे येते आणि राघवच्या डोक्यावरून हात फिरवत राजेश्री म्हणते, राघव अरे तू बरा आहेस ना? तेव्हा आता लगेच राघव म्हणतो की आई मी बरा आहे, मला काहीच झालेलं नाहीये, तुम्ही काही काळजी करू नका. ऋतुजा काकू सगळेजण काळजीने आता राघवकडे बघत असतात. राघव म्हणतो की तुम्ही काहीच काळजी करू नका, खरंच मी बरा आहे. सिंधू सुद्धा आता प्रेमाने राघव शेजारी बसलेली असते आणि आता इकडे राघव सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की सिंधू, ॲडव्होकेट श्रीकांत धर्माधिकारी कधीही सर्च वॉरंट घेऊन आपल्या घरी येतील, तेव्हा तू तयार आहे ना? तर आता सिंधू म्हणते की हो राघव, मी तयार आहे. सिंधू म्हणते की मी तयार आहे राघव, आणि आता मधूचा डाव तिच्यावरच उलटवण्याची वेळ आली आहे राघव. काकू म्हणते की बरोबर आहे आणि सिंधू तुला त्यासाठी आमची जी मदत लागेल ती करण्यासाठी आम्ही तयार आहोत. ते ऐकून आता सिंधू काकूकडे बघते आणि म्हणते, काकू तुमची मदत तर मला लागणारच आहे, पण त्या अगोदर मला तुम्ही सांगा तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? ते ऐकताच काकू म्हणते, अगं सिंधू काय बोलतेस तू? सिंधू म्हणते, झालं तर मला तुमच्या तोंडातून हेच ऐकायचं होतं. तर ते ऐकून काकू राजेश्री सगळेजण आता खुश झालेले असतात. हसत सिंधू म्हणते की झालं तर बघ, एकीचं बळ असलं ना की एखादी गोष्ट सहज साध्य होते. आणि आता मी त्या श्रीकांत धर्माधिकारीला कसा धडा शिकवते आणि त्या मधुला बिळातून कसे बाहेर काढते ना ते तुम्ही बघाच, असे आता सिंधू सगळ्यांना सांगते. ते ऐकून आता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. सिंधू म्हणते आता मधूचा डाव तिच्यावरच उलटून त्या मधूला मी कसे बाहेर काढते ना ते तुम्ही बघाच. तेवढ्यात आता सिंधू म्हणते की बरं आई, राघवने आत्तापर्यंत तुमच्या हातचं काही खाल्लं नाही आणि तेव्हा तुम्ही राघवच्या आवडीचे आज पदार्थ करताल ना आणि राघवला तुम्ही तुमच्या हाताने भरवताल ना? तर राजेश्री हसत सिंधूकडे बघते आणि राघवकडेही बघते. राजेश्री म्हणते की सिंधू अगं हे काही बोलणं झालं का तुझं, मी तेच करणार आहे. राजेश्री म्हणते की सगळे पदार्थ मी आज राघवच्या आवडीचे करणार आहे आणि एवढंच नाही तर राघवला मी स्वतःच्या हाताने भरवणार आहे.
ते ऐकून राघव देखील खूप खुश झालेला असतो. आणि तेवढ्यात आता काकू म्हणते की देवा विनायका, येणाऱ्या संकटाला लढायची शक्ती आम्हाला दे. तेव्हा आता ऋतुजा म्हणते, काकू तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि आता ऋतुजा म्हणते की काही जरी झालं तर लढाई आपणच जिंकणार. इकडे आता धर्माधिकारींनी ते सगळे बघताच आता मधुला फोन केलेला असतो आणि सगळी हकीकत सांगितलेली असते. ते ऐकून मधुला मोठा धक्का बसून ताबडतोब मधु रागाने धर्माधिकारीला म्हणते की व्हॉट, काय बोलतोयस तू मामा, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मधु म्हणते की मामा तूच मला म्हणाला होतास ना हॉस्पिटलमध्ये खूप टाईट सिक्युरिटी आहे म्हणून, एवढी तू टाईट सिक्युरिटी ठेवलेली असताना तो राघव तुझ्या हातून सटकलाच कसा आणि पळालाच कसा? तेव्हा आता धर्माधिकारी मधुला सांगू लागतो. तर लगेच मधु म्हणते की मामा मला काहीच सांगू नको, आता मला काहीच ऐकायचं नाहीये. मधु म्हणते की फक्त मामा तुझ्या हातून राघव पळून कसा गेला, मी तुला काय बोलते. तर धर्माधिकारी म्हणतो की त्या सिंधूमुळे, फक्त त्या सिंधूमुळे तो राघव पळाला. तेव्हा आता मधु म्हणते की मामा मी तुला काय सांगत होते, ती सिंधू काही साधी आणि सरळ नाहीये, खूप धूर्त आणि हुशार आहे ती. रागाने मधु चिडतच म्हणते की आता मामा काय करायचं? तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की हे बघ राणी, तू काही काळजी करू नको, रत्नपारख्यांच्या घराचं सर्च वॉरंट मी काढलंय. धर्माधिकारी म्हणतो की राणी तू काही काळजी करू नको, राघव त्यांच्या घरात सापडला ना की त्या सिंधूला सुद्धा मी अटक करणार आहे. बघतोय आता ती सिंधू कुठे घेऊन जाते त्या राघवला मी आता चांगलंच. आणि लगेचच मधु म्हणते ठीक आहे मामा बघते मी. आणि मधु फोन ठेवते. मधुला आता खूप चीड आलेली असते. तर इकडे धर्माधिकारी विचारात पडलेला असतो. इकडे आता काकू, ऋतुजा, रेश्मा सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात आणि विचार करत काकू म्हणते की ऋतुजा, रेश्मा, राजश्री काय करायचं तुम्हा सगळ्यांना व्यवस्थित माहिती आहे ना? तेव्हा आता रेश्मा म्हणते हो काकू, काय करायचं ते सगळं आम्हाला आता व्यवस्थित लक्षात आहे, तुम्ही काही काळजी करू नका. काकू म्हणते की आता ते येतीलच, तेव्हा आता हा विषय इथल्या इथे बंद. राजश्री आता देवाला हात जोडत म्हणते की परमेश्वरा सगळं काही व्यवस्थित होऊ दे रे बे. तर लगेचच काकू म्हणते की राजश्री तू काही काळजी करू नकोस, सगळं काही जे आपण ठरवलंय ना त्या पद्धतीनेच होईल. काकू म्हणते की राजश्री तू फक्त राघवला वाचवण्यासाठी आपण सिंधुगिरी करणार आहोत ना, एवढंच लक्षात ठेव. तेव्हा आता राजश्रीने सुद्धा मान हलवून होकार दिलेला असतो. राजश्री म्हणते की पण वहिनी तुम्हाला सिंधुगिरी पहिल्यांदा आवडत नव्हती हे खरंय ना मग आज? तर लगेचच काकू म्हणते हो राजश्री, मला पहिली सिंधुगिरी आवडत नव्हती, पण आज सिंधुगिरी करण्याची वेळ आली आहे राजश्री. आणि सिंधुगिरी खरंच काय आहे हे आता मला सांगायला सुद्धा कमीपणा वाटत नाही राजश्री. तेव्हा आता लगेचच काकू म्हणते की सिंधूची सिंधुगिरी काय आहे हे आता मला सिंधूच्या चांगुलपणातून कळालंय.
तेव्हा आता सिंधू तिच्या सिंधुगिरीचा वापर चांगल्यासाठी का करते हे देखील मला कळालंय. उलट दुसऱ्याला न दुखवता त्याचं मन त्याच्या पदरात टाकायचं हे मला सिंधुगिरीतूनच कळलं आणि त्या सिंधूकडूनच कळलं. ऋतुजा म्हणते की वहिनी तुम्ही बरोबर बोलताय. तर लगेचच काकू म्हणते की हे बघ, आपण एकत्र कुटुंबातले आहोत आणि एकत्र कुटुंबात यश अपयश हे सगळ्यांचंच असतं. काकू म्हणते की एखाद्याच्या आता अंगामध्ये चांगला गुण असेल तर तो आपण आत्मसात करायचा असतो आणि एखाद्यामध्ये जर दोष असेल तर तो दोषसुद्धा आपण बाजूला करायचा असतो. काकू म्हणते की सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे असते, कारण आता घरामध्ये एवढी माणसे आहेत ना, तेव्हा वाद मतभेद भांडणं हे चालूच राहणार असे काकू आता राजश्री, ऋतुजा आणि रेश्माला समजावत असते. काकू म्हणते की आणि आपण सगळ्यांनी मिळून राणीचं सत्य आपल्याला जगासमोर आणायचं आहे आणि त्यासाठी मला तुम्ही सगळ्या साथ देणार आहे. ते ऐकून आता राजश्री, ऋतुजा, रेश्मा सगळ्या जणींनी काकूला होकार दिलेला असतो आणि काकूला संमती दिलेली असते. राजश्रीने आता काकूला सांगितलेले असते की आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहे. ते ऐकून काकू तर आता खूप खुश झालेली असते आणि काहीही करून आता त्या मधूचे सत्य बाहेर काढायचेच असा काकूने निर्धार केलेला असतो. इकडे आता सिंधू ही राघवसोबत बेडरूममध्ये असते. सिंधू आता राघवला समजावते की राघव, काही जरी झालं तरी तो श्रीकांत धर्माधिकारी आता गप्प बसणार नाही आणि काहीही करून त्याने आपल्या घरावर आता वॉरंट काढले देखील असेल. राघव म्हणतो की मला माहीत आहे आणि आपल्या घरामध्ये एखादी अशी कोणतीच गोष्ट नाही ना सिंधू, तू सगळी काळजी घेतली ना? तर लगेचच सिंधू म्हणते की राघव, तुम्ही काही काळजी करू नका. तेव्हा आता सिंधू विचार करत म्हणते की राघव, आपल्या घरामध्ये ना एक जुनी ट्रंक आहे, तुम्ही त्या ट्रंकमध्ये लपा ना. मला माहिती आहे राघव, तुम्ही ट्रंकमध्ये लपण्याचं थोडंसं विचित्र आहे. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू, तू काही काळजी करू नको, पोलीस ट्रेनिंगमध्ये असताना ना या सगळ्या गोष्टी आम्हाला शिकवल्या जातात आणि त्या सगळ्या गोष्टींचा आम्ही वापर केला आहे, तेव्हा मला काहीच वाटत नाही, मी ट्रंकमध्ये लपायला तयार आहे. इकडे आता राजश्री, काकू सगळेजण हॉलमध्ये बसलेले असताना तेवढ्यातच टाळ्या वाजवून धर्माधिकारी तिथे येतो आणि आता धर्माधिकारी टाळ्या वाजवून तिथे येताच आता सगळेजण धर्माधिकारीकडे बघतात. तर धर्माधिकारीने दोन इन्स्पेक्टर आणि एक बाईसुद्धा तिथे आणलेली असते. तेव्हा आता टाळ्या वाजवून धर्माधिकारी काकूकडे बघतो आणि म्हणतो की वा, अखेर राघवला तुम्ही सोडून आणलेच नाही का? ते ऐकून आता सगळेजण आता धर्माधिकारीकडे बघू लागतात. काकू समोर येत आता श्रीकांत म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी तुम्ही राघवला हॉस्पिटलमधून सोडून आणला असेल आणि तुम्हाला आनंद होत असला ना तरी तुमचा हा आनंद जास्त वेळ टिकणार नाही, कारण सरड्याची धाव ही फक्त कुंपणापर्यंतच असते आणि तुमचं कुंपण कुठपर्यंत आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे, असे आता धर्माधिकारी काकूकडे बघत बोलतो. तर आता काकू, राजश्री, रेश्मा सगळेजण आता गुपचूप ते श्रीकांतचे बोलणे ऐकत असतात.
आणि लगेचच धर्माधिकारी त्या सगळ्यांकडे बघत म्हणतो की असं माझ्याकडे बघताय काय, सांगा कुठे लपवलंय तुमच्या पोराला. तर आता काकूला मोठा धक्का बसलेला असतो. रागाने धर्माधिकारी आता त्या सगळ्यांकडे बघत असतो. तर आता धर्माधिकारी त्यांच्याकडे बघत म्हणतो की विनाशकाले विपरीत बुद्धी, तुमचा जरी तुमच्या त्या सिंधूवरती विश्वास असेल ना, पण आता तुमची सिंधू देखील वाचू शकत नाही तुम्हाला. काकूला राग येऊन मोठे डोळे करत काकू आता श्रीकांतकडे बघत म्हणते की श्रीकांत धर्माधिकारी, आमची बाजू सत्याची आहे, तेव्हा आता मी घाबरत नाही. श्रीकांत म्हणतो की कुणाची बाजू सत्याची ना हे काळ ठरवणार, तुम्हाला खेळ खेळायचा ना, चला आता आपण खेळच खेळूयात, पण एक अट आहे, त्या खेळामध्ये जो हरेल ना त्याला माफी नाही. ते ऐकून आता ऋतुजा, रेश्मा सगळेजण अवाक होऊन धर्माधिकारीकडे बघत असतात. धर्माधिकारी म्हणतो की मी तुम्हाला पुन्हा विचारतोय, मला तुम्ही सांगा की तुम्ही तुमच्या राघवला लपवलंय कुठं. तेव्हा आता पुन्हा सगळेजण आता धर्माधिकारीकडे एकटक नजरेने बघतच असतात. धर्माधिकारी म्हणतो की तुम्ही बघताय काय असं, पटापटा सांगा. थोडा वेळ जाताच पुन्हा धर्माधिकारी म्हणतो की ही तुमच्यासाठी शेवटची संधी आहे असं समजा. धर्माधिकारी म्हणतो की मी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना सांगतो की तुम्ही तुमच्या मुलाला राघवला घरात कुठे लपवलंय आणि तुमची सून कुठे आहे. तरीसुद्धा कुणी काहीही बोलायला तयारच नसतं. पुन्हा आता धर्माधिकारी म्हणतो सॉरी सॉरी, मी जरा प्रश्न तुम्हाला वळूनच विचारतो. आणि लगेचच धर्माधिकारी म्हणतो की मी तुम्हाला विचारतो की IPS Raghav रत्नपारख्यांना तुम्ही कुठे लपवलं. पुन्हा आता धर्माधिकारी काकूला म्हणतो की ओ रुक्मिणी रत्नपारखी, मी तुम्हाला विचारतोय IPS Raghav Ratnaparkhi आणि डॉक्टर सिंधू रत्नपारखी कुठे? तरीसुद्धा आता काकू काहीच बोलत नसते आणि फक्त विचार करत असते. तेव्हा धर्माधिकारी पुन्हा काकूकडे बघत म्हणतो की काय झालं आमदारीन बाई, मी तुम्हाला थोडासा कठीण प्रश्न विचारला का? पुन्हा धर्माधिकारी काकूकडे बघत म्हणतो की माझ्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुम्ही हिंमत गोळा करता काय? तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की तुमच्या IPS Raghav रत्नपारख्यांचं नाव आता फरार राघव रत्नपारखी होणार. ते ऐकून आता ऋतुजा, रेश्मा, काकू सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर सगळेजण आता अवाक होऊन धर्माधिकारीकडे बघत असतात आणि सगळ्यांचे काळजीत पडलेले ते चेहरे बघून धर्माधिकारी सुद्धा त्यांच्याकडे बघत खूप खुश होत असतो. आणि आता तेवढ्या टाळ्या वाजवत सिंधू ही खाली आलेली असते. तेव्हा सिंधूला बघताच धर्माधिकारी आणि सगळेजण सिंधूकडे बघतात आणि लगेचच धर्माधिकारी म्हणतो की हे बघा आली ही. तर आता सिंधू ही धर्माधिकारी समोर येते.
तर आता लगेचच धर्माधिकारीला काही बोलण्या अगोदरच सिंधू आता धर्माधिकारी समोर येत म्हणते की तुम्ही केस हरणार याची तुम्हाला भीती वाटत होती म्हणून तुम्ही राघवला किडनॅप करून लपवलंय ना. तर आता लगेचच ते ऐकून धर्माधिकारीला मोठा धक्का बसतो आणि धर्माधिकारी म्हणतो की ये तू काहीही बोलू नकोस, राघव रत्नपारख्याला तूच पळून आणलंयस. तेव्हा आता बोट करत धर्माधिकारी म्हणतो की तुला काय म्हणायचं, मी केस हरणार आहे, तुला आत्ताच्या आत्ता मी दाखवतो की मी केस कधी कशी जिंकणार आहे ते. तुझ्या त्या ड्युट्या राघवला तू जेथे कुठे लपून ठेवला असेल ना तेथून मी त्याला शोधून काढतो आणि मग तुला दाखवतो मी केस कशी जिंकून दाखवणार आहे ते. तर आता सिंधू ही धर्माधिकारीकडे बघत असते. धर्माधिकारी म्हणतो की आत्ता इथेच मी सगळे पुरावे गोळा करतो. तर आता धर्माधिकारी सिंधूकडे आता बघत असतो. तर सिंधूने आता उलटे राघवला पळून नेल्याचा आरोप श्रीकांत धर्माधिकारीवरच लावलेला असतो. तेव्हा आता धर्माधिकारी लगेचच आता रत्नपारख्यांच्या घराची झडती घेतात, पण आता तिथे सिंधू धर्माधिकारीला राघव काही सापडलेला नसतो. तेव्हा आता उलटं धर्माधिकारीच्या घराचं सर्च वॉरंट काढून सिंधू आता मधुला कशी बाहेर काढते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.